नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आज खास व्हिडिओ घेऊन आलो आहे, ती म्हणजे आपण भरपूर दिवसापासून मेगा भरतीची वाट बघत होतो. मेगा भरतीमधील आज कृषी सेवक ह्या पदाची जाहिरात आज पडलेली आहे. मित्रांनो, अत्यंत खुशखबर म्हणावी लागेल की मेगा भरतीला सुरुवात झालेली आहे. त्यानुसार कृषी सेवक ह्या पदाची जाहिरात आज पडलेली आहे. त्या अनुषंगाने आपण सध्या स्क्रीनवर बघू शकतो कृषी सेवक ह्या पदाची जाहिरात आणि कोल्हापूर विभाग. मित्रांनो, हा कोल्हापूर विभागाअंतर्गत आपल्या कृषी सेवक ह्या पदाच्या एकूण 97 जागा आहेत. आपण बघू शकतो एकूण पदे 97 आहे आणि त्यानुसार अनुसूचित जमाती, जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड आणि विशेष मागास प्रवर्ग, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग, त्याचबरोबर नवीन जो आपला प्रवर्ग आहे मित्रांनो, तो म्हणजे मराठा समाज आरक्षण, त्यांनासुद्धा याच्यामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपले एकूण पदं आहे मित्रांनो, आपापल्या कास्टनुसार आपण पदं बघू शकतो. आणि त्याच्यानंतर राहिलेले आपले माजी सैनिक, महिला, भूकंपग्रस्त इत्यादी आरक्षण आहेत, त्यानुसारसुद्धा आपण आपले पदं बघू शकतो. सांगायचं तात्पर्य एवढंच की मेगा भरतीला मित्रांनो सुरुवात झालेली आहे. त्यानुसार आज आपण ही पहिली जाहिरात कृषी सेवक पदाची जाहिरात पडलेली आहे. त्याच्यानंतर आपण पूर्ण टाईमटेबल जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म कधी भरायचे, कशा स्वरूपामध्ये भरायचे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण वेळापत्रक बघू शकतोय स्क्रीनवर सध्या की ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी दिनांक 5 जानेवारी 2019 ते दिनांक 25 जानेवारी 2019 ह्या दिवसामध्ये आपण फॉर्म भरू शकतो. त्याच्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे हे महापरीक्षा पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक महापरीक्षा पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. अशा प्रकारचं वेळापत्रक सध्या आपल्याला बघावयास मिळत आहे. त्या अनुषंगाने आपल्याला जी इथं टीप दिलेली आहे की विभागीय कृषी सहसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर कार्यालयाअंतर्गत गट क संवर्गातील कृषी सहाय्यकांची एकूण 97 रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर सरळ सेवेने भरावायची आहेत. रिक्त पदांच्या आरक्षणासंदर्भातील व इतर तपशिलाबाबत www.mahapariksha.government.in व कृषी विभागाची जी आपली साईट आहे www.krishi.maharashtra.government.in ह्या संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ह्या दोन संकेतस्थळं दिलेले आहे मित्रांनो, तिथे जाऊन आपण चेक करू शकतो जाहिरात सर्व विभागांच्या. आतापर्यंत दोन विभागांच्या जाहिराती माझ्यापर्यंत आलेल्या आहे. आजच ह्या जाहिराती पडलेल्या आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये कोल्हापूर विभाग आणि दुसरा विभाग आहे आपला नाशिक. कोल्हापूर विभागाची आपण माहिती बघितली, त्यानंतर आपण नाशिक विभाग बघणार आहोत.
हे नाशिक विभागांचं मित्रांनो वेळापत्रक, नाशिक विभागाच्या वेळापत्रकामध्ये आपण बघू शकतो की वेळापत्रक त्याच पद्धतीने दिलेलं आहे. फक्त आपल्याला जागा बघायच्या होत्या तर नाशिक विभागामध्ये एकूण 72 जागा कृषी सेवकच्या रिक्त आहेत. आपण जाहिरात ह्या दोन साईटवर जाऊन चेक करू शकतो, ते आपण चेक करून घ्यायचे आणि सर्व जे आपले विभाग आहे की कोणत्या विभागात किती जागा आहे हे सविस्तरसुद्धा त्याच्यावर चेक करू शकता किंवा आपणसुद्धा एक व्हिडिओ त्याच्यानंतर बनवूया. फक्त आता तुम्हाला लेटेस्ट ताबडतोब माहिती द्यायची होती, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवला होता. आणि हे 3 तारखेचा जाहिरात आहे मित्रांनो आणि आज ती 4 तारखेला प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्या प्रकारची फेक जाहिरात नाही आहे आणि त्यामुळे आता मेगा भरतीला सुरुवात झालेली आहे. सर्वांना ह्या मेगा भरतीमध्ये यश मिळो असे माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. चांगला अभ्यास करा मित्रांनो आणि निश्चित एक पद ह्या मेगा भरतीमध्ये आपलं निश्चित ठरलेलं आहे. या अनुषंगाने आपण तयारी करायची आहे. त्यासोबत आपलं चॅनल बघत राहा, वेळोवेळी येणाऱ्या नवीन जाहिराती व जाहिराती आलेल्या त्याबद्दल काही नवीन माहिती आली तर ताबडतोब आपल्या ह्या HELPING GANESH या चॅनलवर आपण ती प्रसिद्ध करत असतो. आणि येत्या व्हिडिओमध्ये आपण कृषी सेवकचा संपूर्ण पॅटर्न अभ्यासक्रम बघणार आहोत. येणाऱ्या काही तासामध्येच आपला तो व्हिडिओ प्रसारित होईल. तोपर्यंत आपण हे लक्ष द्यायचं की मेगा भरतीला सुरुवात झाली, ही सर्वात महत्त्वाची बातमी आत्ताची होती. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.